अमेरिकेनं चीनची सध्या भलतीच धास्ती घेतली आहे. चीननं ए आय क्षेत्रात एंट्री घेतली आणि अमेरिकेचं मोठं नुकसान झालं. अमेरिकेच्या तुलनेत चीननं स्वस्तातलं DeepSeek हे चॅटबॉट सुरू केलेलं आहे. कसं आहे हे DeepSeek आणि अमेरिकेला का फटका बसलाय, पाहूया एक Global Rreport.
वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतली आणि त्याच दिवशी एक ए आयचा चॅटबॉट ॲप लॉन्च करण्यात आला. हा ॲप पुढच्या आठवडाभरामध्येच ॲपल स्टोअरवरती सर्वाधिक डाउनलोड केला जाणारा ॲप बनला. या ॲपमुळं अमेरिकेच्या शेअर बाजारामध्ये मोठी पडझड झाली, कारण अनेक टेक कंपन्यांना याचा फटका बसला. या ॲपमुळं सध्या एनव्हिडिया, मेटा आणि ए आय ह्या कंपन्यांच्या शेअर बाजाराला सर्वाधिक फटका बसल्याचं दिसून येत आहे.
ही खळबळ माजवणारी चायनीज कंपनी आहे deepseek A I. जुलै दोन हजार तेवीस मध्ये चाळीस वर्षाच्या लियांग वेनफेंग यांनी चीनच्या हांगझाऊ इथं सुरू केली. पण खरी क्रांती झाली जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये, जेव्हा या कंपनीनं अमेरिकेत आपला ए I chatbot launch केला.
त्याचा परिणाम असा होणार आहे की आता दोन, एक म्हणजे चक्क साहेब वॉरच चालू होईल चीन आणि कोल्ड वॉर पूर्वी अमेरिका आणि सोव्हिएत युनियन होतं, बर्लिन वॉर पडे पडेपर्यंत एकोणीसशे ऐंशी नऊ नाईन्टीपर्यंत. आणि पण आता जे वॉर होईल ते अमेरिका आणि चायना किंवा वेस्ट आणि China.
It's already started.
It's already started. आता म्हणजे इनफॅक्ट ते झाल्यानंतर लगेच एक सायबर अटॅक झाला.
सर्वसामान्यपणे आधुनिक ए आय मॉडेलसाठी आधुनिक चिप्स लागतात, ज्या अमेरिकेच्या एनव्हिडिया सारख्या कंपन्या तयार करत असतात. चीनला या चिप्सचा पुरवठा रोखण्यासाठी अमेरिकेने अनेक निर्बंध लादले, पण DeepSeek ए आयनं जुन्या एनव्हिडिया चिप्सच्या सुमारे पन्नास हजार युनिटचा वापर करत अत्याधुनिक ए I model तयार केलं.
तांत्रिकदृष्ट्या हे आहे की DeepSeek तयार करताना लागलेली इन्व्हेस्टमेंट तुलनात्मक खूपच कमी, काहीशे पट कमी आहे जी पी टी फोर मॉडेलपेक्षा. पण ओव्हरऑल कमी कॉस्टमध्ये झालं आहे आणि cost of maintaining the tool and learning ही पण कमी असं वाचनातून लक्षात येते.
DeepSeek ए आयनं दावा केलाय की त्यांचं मॉडेल चॅट जीपीटी आणि इतर मोठ्या ए आय मॉडेल्सच्या तोडीचं आहे. विशेष बाब म्हणजे ओपन ए आय सारख्या कंपन्यांनी ए आय चॅटबॉटसाठी अब्जावधी डॉलर्स खर्च केलेत, तर DeepSeek ए आयनं फक्त साठ लाख डॉलर्समध्ये त्यांचं मॉडेल तयार केलंय. आणि विशेष म्हणजे हा चॅटबॉट पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिला गेलाय.
DeepSeekचा महत्त्वाचा भाग म्हणजे ओपन सोर्स आहे, त्याने सोर्स कोड, पण त्याचे तोटे पण आहेत. तोटे असे आहे जसं मेटानी पण त्यांचं लॅ-, हे जे लॅमा ना मला वाटतं ते ओपन सोर्स केलेलं आहे. ओपन ए आयनी मात्र ते ओपन सोर्स केलेलं नाही. त्याची गोष्ट फार मजेदार आहे, पण आपल्याला वेळ नाही. पण म्हणजे एलॉन मस्क जेव्हा सोडली ओपन आहे तेव्हा ते क्लोज झालं आणि ते फॉर प्रॉफिट झालं.
डीपसीकच्या अमेरिकेतल्या एंट्रीचा परिणाम थेट अमेरिकन टेक कंपन्यांवर दिसू लागलाय. एनव्हिडियाचा शेअर हा सतरा टक्के घसरला. Meta, Google, open A I यांसारख्या कंपन्यांच्या गुंतवणुकीला मोठा फटका बसलाय.
डीपसीकला समजा तुम्ही म्हणालात की मला मराठीत जोक सांग आणि तुलनात्मक जी पी टीला म्हणालात तर क्वालिटी ऑफ जोक he G P टीची चांगली आहे. प्रिडॉमिनेंटली चायनीज आणि इंग्लिशवरती deepseek चांगलं आहे. मल्टीलिंग्वल सपोर्ट हा जी पी टी फोरचा जास्त आहे आणि उदा कारण ते आधीपासून आहेत ना, म्हणजे ते आधीपासून ते असणार आहे. पण त्याच्यामुळे असं नाही होणार की त्याला तिथे एक्सपांड करता येणार नाही. लार्ज लँग्वेज मॉडेलचे सोर्सेस त्यांनी बदलले की तोही तिथे इक्विप होईल, पण करंट स्टेटला मल्टीलिंग्वलमध्ये जी पी टी फोर चांगलं काम करतं.
DeepSeek A I open source आहे, म्हणजेच जगभरातील डेव्हलपर्स आणि संशोधक त्याचा कोड वापरून नवीन ए I solutions तयार करू शकतात. या ए आय क्षेत्रातील मोठ्या कंपन्यांचं नियंत्रण सैल होताना दिसतंय.
बायडन म्हणाले तुम्हाला डी जी पी यूज देणार नाही, मग देणार नाही तर गेले खड्ड्यात तुम्ही, आम्ही त्याच्याशिवाय आम्ही करून दाखवतो. मग एनव्हिडियाची गरजच काय? आतापर्यंत एनव्हिडिया जो वाढला होता, म्हणजे पहिल्यांदा गेमिंगमधनं आला, शेअर वाढत नव्हते, पण जेव्हा डीप लर्निंग आलं आणि लार्ज लँग्वेज मॉडेल झाले तेव्हा शेअर एकदम बराबर वाढायला लागले. आणि आता चीनचं आल्यानंतर म्हणजे ह्याची गरजच नाही म्हटल्यानंतर सबंध धाड करून सिक्स मला सिक्स हंड्रेड बिलियन म्हणजे भयानक स्टॉक.
कोलॅप्स झालंय.
पण म्हणून मायक्रोसॉफ्टचं पण कमी झाले, म्हणून गुगलचं पण कमी, कारण हे सगळे इन्व्हॉल्ड आहे त्याच्यात.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिका ए आय मध्ये मागे पडत असल्याचं म्हटलंय. काही तज्ज्ञांनी याला स्पुटनिक मुवमेंट म्हटलंय. जसं एकोणीसशे सत्तावन्न मध्ये सोव्हिएत युनियननं स्पुटनिक सॅटेलाइट अवकाशात पाठवून अमेरिकेला धक्का दिला होता, तसाच हा ए आय क्षेत्रातील मोठा टप्पा आहे.
डीप सीकमुळं अमेरिकेच्या टेक कंपन्यांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. अमेरिकेच्या वर्चस्वाला सुद्धा मोठा शह बसला आहे. चीननं कमी पैशामध्ये अशा पद्धतीचा ए I platform तयार करता येऊ शकतो हे जगाला दाखवून दिलंय आणि आता ही स्पर्धा हळूहळू इतर काही देशातल्या टेक कंपन्यामध्ये सुद्धा सुरू होईल. त्याचा अर्थात काही प्रमाणात फायदा होईल, मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा तोटाही होऊ शकतो. आणि म्हणूनच हे जे ए आयचं आत्ताचं युद्ध आहे ते पुढे कुठल्या वळणावरती जातंय याकडं सगळ्या जगाचं लक्ष लागून राहिलंय. कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, N D T V Marathi, Pune.